नमस्कार, आज आपण ब्राऊन छोले बघणार आहोत. ब्राऊन छोले म्हणजे मी तुम्हाला म एकच प्रकार म्हणजे एकच भाजी वेगवेगळ्या प्रकाराने बनवायची. त्यात आता मी तुम्हाला मध्ये लाहोरी छोले दाखवले, साधे छोले आपले नेहमीप्रमाणेचे दाखवले आणि आता तुम्हाला मी जवळजवळ पिंडी छोलेच्या बाजूला येतात हे, पण ब्राऊन छोले थोडी माझ्या पद्धतीने ते बघायचं आहे तुम्हाला. मी म्हटलं मुलीकडे गेले होते, तिला बरं होतं, त्यामुळे मला जास्त व्हिडिओ पण टाकता येत नव नाही नव्हते. आता आता पुन्हा सुरुवात केली आहे. तर गेले, जायच्या आधी थोडीशी माझी दाढ दुखत होती, म्हटलं चला तिला बघून आल्यावर बघू. तिचं बिचारीचं थोडंसंच करायला लागलं, तिनेच माझं जास्त केलं म्हणालात तरी चालेल. आणि मग थोडं माझी दात दुखायला लागली.
थांबून गाड्या जर.
आता तिला कसं बोलू, तरी शेवटी बोलावं लागलं, थोडंसं दात दुखतोय माझा. ती म्हणाली नर्वस का आहेस मम्मी, तुला जमत नाही आहे का इकडे? म्हटलं नाही गं, जमतंय मला, पण ना थोडीशी माझी दात दुखते. ती मग काय, खरंच माझी मुलगी खूप छान, खूपच चांगली आहे, म्हणजे वेगळ्याच स्वभावाची आहे ती. माझ्यासाठीच नाही दुसऱ्यांसाठी धडपडणारी आहे. तर मग लगेच ती काय मग ती ऐकायला तयार नाही, तू चल तू चल तू चल. आणि एकदाची गाडीवर घेतला आणि नेऊन मला डॉक्टरकडे बसवलं. हे सगळं बघा आहे तेच आहे सगळं. थोडं बहिणीकडे गेली ते हे सगळं तुम्हाला मी दाखवते. आणि मग आपल्याला ब्राऊन छोले बघायचे. पटापट करून बघा रेसिपी, करून बघितल्याशिवाय नाही समजणार तुम्हाला की माझ्या रेसिपी काय आहेत म्हणून. करून बघा. चला, छोले हिंग घालून कुकरला दोन तीन शिट्ट्या काढून घेतल्या, छोले चांगले शिजतात. हा पनीर आहे, पनीर ऑप्शनला आहे, हवं तर घाला नाही तर नको. मुलांना कसं ते छोले खाऊन खाऊन कधी कंटाळतात किंवा काय, तर जोडीला थोडंसं पनीर असलं मग त्यांना चांगलं वाटतं. कोथिंबीर, दोन कांदे, टोमॅटो दोन, आणि हा थोडासा गरम मसाला आहे खडा, तो आपल्याला वाटायलाच घ्यायचा आहे. थोडी खसखस आहे, थोडे काळी मिरी आहे, थोडे धणे आहेत, दालचीन आहे, लवंग आहे आणि ते आलं, लसूण, मिरची आणि थोडंसं खोबरं आहे. खोबरं स्किप केलं तरी चालेल, पण खोबरं थोडी ग्रेव्ही ठीक होईल.
आता थोडं तूप घ्यायचं आणि त्याच्यावरती आपलं ब्राऊन कलरचं आहे म्हणून ब्राऊन कलर होईपर्यंत कांदा भाजायचा, करपवायचा नाही. असं छान असा ब्राऊन छान झाला पूर्ण, अगदी व्हाईट कुठे ठेवायचाच नाही, त्याशिवाय ब्राऊन कलर नाही येणार. आता थोडं खोबरं घालायचं, ते पण असंच ब्राऊन कलरवरती भाजायचं. थोडासा भाजत आला की खडे मसाले सगळे टाकायचे. त्यात थोडं धणा आहे, जिरं आहे, दालचीन, लवंग, काळी मिरी, थोडी वेलची, असं सगळं आहे. ते परत खोबऱ्याबरोबर तेही भाजून घ्यायचं. असं ब्राऊन झालं की ते पण काढायचं. आपला जसं कोकणी मसाला जवळजवळ बनवतो तसा, पण त्यात आपलं खोबरं जास्त असतं आणि इतकं आपण काय ब्राऊन कलर करत नाही. टोमॅटो भाजून घ्यायचा. सगळ्या जेवढ्या वस्तू आहेत, आलं लसूण जे काय आपण त्याच्याबरोबर घेऊ ते सगळं असं भाजून घ्यायचं. पनीरला थोडासा मीठ मसाला लावून ठेवला आहे आणि तोही थोडासा फ्राय करायचा, नाही केला तरी चालेल. आता हे फोडणीला कांदा, तेजपत्ता, मसाला बारीक करून घेतला आहे. हे चहा पावडर उकळून थोडं वाटीभर पाणी घेतलं आहे. आपले छोले उकळून झालेत आणि ते सगळे वाटीमध्ये मसाले के ठेवलेत. आता टोप घेतलं, टोपामध्ये तेल, दोन तीन चमचे तूप, छोटे चमचे होते तूप पण घ्या, तेल तूप व्यवस्थित. आणि आता हा कांदा, एक कांदा कापलेला आहे. कांदा पण पुन्हा ब्राऊनच करायचा आहे आपल्याला, कारण आपले ब्राऊन छोले आहेत.
त्यामुळे आपल्याला तो ब्राऊन करायचा आहे. किंवा फ्राय कांदा आपल्या बिर्याणीला असतो ना, तो मिळतोसुद्धा, किंवा आपण कधी करून ठेवत असेल तर तो एक तसा फ्राय कांदा असला तर तोच बारीक करायचा. आता हा तसाच ब्राऊन करायचा. शेवटी तेजपत्ता टाकायचा. कांदा छान ब्राऊन झालाय आता. असं छान ब्राऊन करायचं, नंतर वरती तेजपत्ता घालायचा. कांदा ब्राऊन होईपर्यंत तेजपत्ता करपून जाईल. आता कांदा ब्राऊन झाला, तेजपत्ता टाकला आपण. आणि आता सगळे मसाले म्हणजे चाट मसाला, तिखट मसाला, छोले मसाला आणि गरम मसाला असे सगळे मसाले आपण एकत्र केलेत आहे. ते थोडेसे पाण्याने भिजवायचे, कारण आता आपण ह्या गरम तेलामध्ये घातलं तर ते करपून जाते, म्हणून ते आपल्याला काळा कलर नाही करायचा आहे, ब्राऊन कलर करायचा आहे. ते असं थोडंसं भिजवून घेतलं हे बघा. आणि आता याच्यामध्ये हा आपला सगळा मसाला घातला. थोडासा फ्राय करायचा, गॅस थोडा कमीच ठेवायचा. आता आपला मसाले फ्राय झाले. आता आपला वाटण केलेलं घालायचं. वाटण पण आपण छान ब्राऊन करून घेतलेलं, त्यामुळे काय आपल्याला जास्त भाजायची वेळ येणार नाही, लगेच तेल सुटेल. छान तेल सुटायला लागलं, मीठ घालायचं. आपला बघा गोळा होतोय ना, तर म्हणजे आपला मसाला छान फ्राय झाला. असं छान फ्राय करायचं, छान ब्राऊन कलर आलाय बघा. थोडी कोथिंबीर आत्ता घालायची, थोडी वरून घालायची. हे बघा कसं मस्त ब्राऊन दिसतोय ना, आणि छान फ्राय पण झालाय, छान तेल पण सुटलंय आपल्या मसाल्याला. झालं मस्त. आता आपण याच्यामध्ये थोडंसं गूळ घालायचा. गूळ थोडा पातळ म्हणजे थोडा मिळून आला, नंतर छोले घालायचे.
छोले मस्त मिक्स करायचे. थोडं मसाल्याचं पाणी असेल ते घालायचं आणि आपल्याला किती पातळ घट्ट हवेत ते बघायचे. जास्त पातळ ठेवू नका, बास इतकं ठीक आहे. एकात पेला एक दीड पेला पाणी गेलं आणि हे आपलं चहा पावडरचं पाणी आहे. थोडं झाकण ठेवायचं, झाकणावर पाणी घालायचं म्हणजे कसं गरम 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 पाणी आपल्याला पाहिजे तेव्हा ओतता येईल म्हणून. थोडं झाकण ओपन ठेवलं तरी चालेल, पूर्ण नाही लावलं तरी चालेल. मी बघा चमचा ठेवला आहे. एक पाच पाच मिनिटांनी उघडलं. हे बघा आपले छोले जवळजवळ तयार झालेत मस्त. थोडे अजून उकळू द्या. आपले छोले तयार. सोबत पुरी घ्या, कुलचा घ्या, भटुरा घ्या, काही कशाबरोबरही साधी चपाती घ्या, त्याच्याबरोबरही छान लागतात. थोडासा माझा पुण्याचा प्रवास बघितला, नंतर माझा दात का दाताकडे डॉक्टर बघितलात आणि त्यानंतर आपले ब्राऊन छोले बघितले. कसे वाटले ब्राऊन छोले करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, झालंच तर एक कमेंट करा. नमस्कार.